सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी बातमी. मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाहीर झालेले कृषी उत्पन्न दर काय आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याच ठिकाणी कापसाची आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली असून सध्या कापसाला किती दर मिळत आहे याची चर्चा सर्वीकडे चालू आहे. पण मात्र 2024-25 हंगामात भारतातील कापूस उत्पादक 7.4% घट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. चालू खरीप हंगामातील कापसाची एकूण लागवड 110.49 लाख हेक्टरवर झाली होती आणि मागील वर्षी 121.24 लाख हेक्टरवर झाली होती. भारताची कापूस निर्यात 1.8 दशलक्ष गाठी तर आयात 2.5 दशलक्ष गाठी होण्याचा अंदाज आहे. चला तर आज जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली 111 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. यानंतर बाजार समिती पुलगाव, आवक झाली 295 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7191 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती फुलंब्री, आवक झाली 160 क्विंटलची, किमान दर भेटला 7350 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7400 रुपये. यानंतरची बाजार समिती पाथर्डी, आवक झाली 300 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6800 रुपये. शेतकरी मंडळी, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि आपण कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. धन्यवाद.